गांधीनगर सेंट्रल पंचायत तसंच होलसेल आणि रिटेल व्यापारी असोसिएशन यांच्या वतीनं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांचा सत्कार करण्यात आला. गांधीनगर शहरामध्ये सध्या गुटखा, मटका, गांजा यासह अनेक अवैध व्यवसाय सुरू असून त्यातून गुन्हेगारीचं प्रस्थ वाढलंय. शस्त्र हातात घेऊन दहशत माजवण्याचे प्रकारही वाढले आहेत. त्यावर विशेष कारवाई करण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं गांधीनगर पोलीस ठाण्याच्या तपासणीसाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आले होते. याचवेळी सिंधी सेंट्रल पंचायत, होलसेल व्यापारी असोसिएशन, रिटेल व्यापारी असोसिएशन आणि सिंधी समाजाच्या वतीनं सेंट्रल पंचायत सभागृहात योगेश कुमार गुप्ता यांचा सत्कार करण्यात आला. भारतीय सिंधू सभेचे शहर अध्यक्ष श्याम सावलानी यांनी सिंधी समाजाच्या वतीनं विविध मागण्या मांडल्या. गांधीनगरसह परिसरामध्ये गांजा, गुटखा, मटका, क्रिकेट बेटिंग, गावठी दारू यासह अनेक अवैध व्यवसाय जोमानं सुरू आहेत. तसंच गुन्हेगारी लोकांकडून सिंधी समाजाला विशेषतः व्यापाऱ्यांना त्रास दिला जातोय. त्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी सावलानी यांनी केली. तर गुन्हेगारांवर कडक कारवाई करावी, सिंधी समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या छत्तीसगडमधील खासदार अमित बघेल यांच्यावर कारवाई करण्याची मागणी ग्रामपंचायत सदस्य रवी मलानी यांनी केली. दरम्यान सिंधी समाजाच्या मागण्यांबाबत योग्य ती कारवाई करू, मात्र सिंधी समाजानं सुद्धा जागरूक राहणं गरजेचं आहे. ठिकठिकाणी CCTV, lights, पहारेकऱ्यांची व्यवस्था करावी. वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी व्यापाऱ्यांनी सकाळी लवकर आणि रात्री माल वाहतुकीला मान्यता द्यावी आणि तक्रारीबाबत आपल्याशी किंवा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे, अमित कट्यार यांनी मनोगत व्यक्त केली. शंकर दुलानी, अशोक टेलियानी, मदनलाल मलानी, सेवाराम तलरेजा, रितू लालवाणी, मनोज बचवानी, अमित बटेजा यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.